नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आता सध्या भरपूर गरमी होते, प्रचंड ताप वाढलाय आणि प्रत्येक रिटेल काउंटरवर कस्टमरांची एकच डिमांड आणि एकच रिक्वायरमेंट आहे, ती म्हणजे प्युअर कॉटनच्या साड्या. प्रत्येक ग्राहक दुकानात येऊन एकच वस्तूची डिमांड करते, ती म्हणजे प्युअर कॉटनच्या साड्या. आणि म्हणूनच आता मार्केटमध्ये सध्या ज्याची डिमांड आहे, हायली ज्याची रिक्वायरमेंट चालते, ते कलेक्शन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकता Yasho Bhumi Textileमध्ये तुम्हाला प्युअर सुती कॉटनमध्ये आर्टिकल्स अवेलेबल होणार आहेत, तेही वेगवेगळे कलर चार्ट सोबत आणि डिझाईन पॅटर्न सोबत. अजरक प्रिंट आहे, मिल प्रिंट आहे, ब्लॉक प्रिंट म्हणजेच अजरक प्रिंट, त्याच्यात तुम्हाला इकडे व्हरायटीज मिळून जाईल. जर तुम्हाला बुटा कॉन्सेप्टमध्ये व्हरायटी पाहिजे तर तुम्हाला या पद्धतीने बुटा कॉन्सेप्टमध्ये व्हरायटीज अवेलेबल होऊन जाईल. फ्लॉवर प्रिंट सोबत कलेक्शन पाहिजे तर तसं तुम्हाला अवेलेबल होईल. ट्रिग्नोमेट्रिक प्रिंट सोबत पाहिजे असेल तर तुम्हाला त्या पद्धतीने सुद्धा इकडे कलेक्शन जे आहे ते अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया कटची, तर मंडळी कॉटन आहे, धुतल्यानंतर थोडंफार तर आकसतं आणि त्या हिशोबाने याची लेंथ आणि याचा कट प्रॉपर मेंटेन केलेला आहे, जेणेकरून आफ्टर वॉश कस्टमरला यूज करताना कुठल्याही पद्धतीची प्रॉब्लेम यायला नको. शिवाय प्रत्येक साडीत तुम्हाला प्रॉपर कट सोबत इथे ब्लाऊज पीसही अवेलेबल असणार आहे, जे जे तुम्हाला प्रॉपर कट सोबतच अवेलेबल होणार आहे. म्हणजे की कस्टमरच्या कुठल्याही पद्धतीची आपण म्हणतो ना की सिंगल कंप्लेंट येणार नाही, त्याचं पूर्ण लक्ष ठेवलं गेलंय हे आर्टिकल्स बनवताना. तर जर तुमच्या एरियात सुद्धा भरपूर गरमी आहे आणि डिमांड करतायत तुमचे कस्टमर या पद्धतीने कॉटन साड्यांच्या कलेक्शनची, तर स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर कॉल करा. स्टार्टिंग रेंज असणार आहे वन एटी, एकशे ऐंशी पासनं तुम्हाला पाचशे सहाशे पर्यंतचे आर्टिकल्स इकडे अवेलेबल होणार आहे. तर हे तर आर्टिकल्स झाले डेली वेअरमध्ये कॉटन साड्यांचे कलेक्शन्सचे, पण जर कॉटनमध्ये फॅन्सी आर्टिकल्स पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. जसं की एम्ब्रॉयडरी वर्कचे बुट्यांसोबत किंवा मग सिरोस्की डायमंड सोबत जर पाहिजे असतील तर ते अवेलेबल होतील, किंवा या पद्धतीने जर तुम्हाला गोल्डन जरीचं बॉर्डर पाहिजे असेल तर तुम्हाला तसंही कलेक्शन इकडनं अवेलेबल होणार आहे. कलर चार्ट डिझाईन्स भरपूर तुम्हाला अवेलेबल होतील मंडळी. बस तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून इन्क्वायरी करायची आहे. आमची जी ऑनलाईन टीम आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला व्हॉट्सअपवर हे सर्व जे आर्टिकल्स आहेत यांची लिंक मागवून घ्यायची. तुम्ही तिथनं इझिली सिलेक्शन करू शकता, घरी बसल्या बसल्या ऑर्डर तुमचा बुक करू शकता.
पेमेंटची टर्म्स अँड कंडिशन्स काय ते तुम्ही जाणू शकता. सीओडी द्वारे सुद्धा तुम्ही माल मागवू शकतात. सहा ते सात दिवसात पार्सल जे आहे तुमचं बुक केलेलं सही सलामत तुमच्या डोअर स्टेपवर पोहोचेल, याची सुद्धा पूर्ण जबाबदारी खात्रीपूर्वक यशोभूमी टेक्सटाईल घेत असतात. मग जर तुम्हाला जेकार्ड विविंग अकॉर्डिंग या टाईपचं कलेक्शन पाहिजे असेल तर चंदेरी कॉटन आहे, कॉटन सिल्क आहे, या पद्धतीने फॅब्रिक्समध्ये तुम्हाला इकडे व्हरायटीज जे आहेत ते अवेलेबल होणार आहेत. तर मंडळी, आजचं कलेक्शन कसं वाटलं नक्की कळवा. ह्याच्यात भरपूर designs, colour chart, pattern available आहेत. तुम्ही त्यांचे फोटोज आहेत ते व्हॉट्सअपवर मागवून घ्या आमच्या ऑनलाईन टीमकडनं आणि तुम्ही तिकडनं सिलेक्शन करून तुमची ऑर्डर इकडनं बुक करू शकतात किंवा मग डायरेक्ट यशोभूमी टेक्सटाईल कंपनीला व्हिजिट करा. इथे येऊन व्हिजिट केल्यानंतर हे सर्व प्रोडक्ट पहा, पडताळा आणि मग पर्चेसिंग करा. एकदम सोपं काम आहे. एकतर तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑनलाईन व्हिजिट, ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा मग इथे येऊन डायरेक्ट व्हिजिट करूनही पर्चेसिंग करू शकता. तर आजसाठी एवढंच. परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्त, मस्त, तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह. आणि जर ऑर्डर करायचं असेल बुक तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर करायचा आहे कॉल.